सज्जन हो, प्रेम सहा प्रकारचं आहे. पंच ज्ञानेंद्रियांनी पाच प्रकारचं प्रेम केलं जातं आणि जे सहावं प्रेम आहे ते आहे वात्सल्य प्रेम, की जे आई मुलावर करते, पक्षी आपल्या पिलावर करतो, गाय आपल्या वासरावर करते. असं जे अप्रतिम, अघटित आणि ज्याला उपमाच नाही असं जे प्रेम आहे ते वात्सल्य प्रेम, ते मातेजवळ असतं आणि म्हणून माता परमदैवतम असं म्हटलेलं आहे. तेव्हा ही माता जी आहे त्या संदर्भामध्ये संतांनी काय म्हटलंय? पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हे साहे, ऐसे कळवळ्याचे जाते करे लाभाविन प्रीती. तुकाराम महाराज म्हणतात. हिंदी कवी काय म्हणतात ते ऐका. कौन सी चीज है जो मांगने से नहीं मिलती, सब कुछ मिलता है मगर माँ नहीं मिलती. रामा रामा हरे हरे रामा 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 रघुनंदना रामा.